दीपक वेलणकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सुमारे पंच्याण्णव हजार कोटी रुपयांच्या सहा प्रस्तावांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. वैद्यकीय पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थी क्षमता वाढवायला मान्यता. महाराष्ट्रात अतिवृष्टीग्रस्त भागात पाहणी करण्यासाठी मंत्र्यांचे दौरे सुरू. आवश्यक तिथे नियम शिथिल करून तातडीनं मदत देण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. मुसळधार पावसामुळे आजही अनेक जलाशयांमधून विसर्ग सुरू. छत्तीसगडमध्ये दंतेवाडा इथे एकाहत्तर माओवाद्यांचं तर गडचिरोलीत एकूण बासष्ट लाख रुपयांचं इनाम असलेल्या सहा जहाल माओवाद्यांचं आत्मसमर्पण आणि ज्येष्ठ कन्नड साहित्यिक एस एल भैरप्पा यांचं निधन. आणि आता बातम्या विस्तारानं. देशाच्या जहाजबांधणी आणि समुद्रमार्गे व्यापार क्षेत्रातल्या सुमारे पंच्याण्णव हजार कोटी रुपयांच्या सहा प्रस्तावांना आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या क्षेत्राच्या पुनर्सक्षमीकरणासाठी आणि अनुकूल परिसंस्था उभारण्यासाठी एकोणसत्तर हजार सातशे पंचवीस कोटी रुपयांच्या योजना मंजूर झाल्या आहेत. देशांतर्गत क्षमतावृद्धी, दीर्घ मुदतीचा वित्तपुरवठा सुधारणं तसंच जहाजबांधणीसाठी नवीन गोदी निर्मिती आणि जुन्या गोद्यांचं पुनरुज्जीवन या प्रमुख उद्दिष्टांसाठी हा निधी वापरला जाईल. जहाजबांधणी उद्योगासाठीच्या अर्थसहाय्य योजनेला एकतीस मार्च दोन हजार छत्तीसपर्यंत मुदतवाढ दिली असून त्याकरता चोवीस हजार सातशे छत्तीस कोटी रुपये निधीची तरतूद केली आहे. या योजनांच्या अंमलबजावणीवर देखरेखीसाठी राष्ट्रीय जहाजबांधणी अभियान सुरू करण्याची घोषणा देखील त्यांनी केली. रेल्वे कर्मचाऱ्यांना उत्पादकतेवर आधारित अठ्ठ्याहत्तर दिवसांचा बोनस देण्यासाठी एक हजार आठशे पासष्ट कोटी रुपयांचा प्रस्ताव आज बैठकीत मंजूर झाला. याचा लाभ सुमारे दहा लाख एक्क्याण्णव हजार रेल्वे कर्मचाऱ्यांना होणार आहे. क्षमता वाढ आणि मनुष्यबळ विकास याकरता पंधराव्या वित्त आयोगाच्या कालावधीसाठी दोन हजार दोनशे सत्याहत्तर कोटी रुपये तरतुदीला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. या अंतर्गत वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन विभाग तसंच सी एस I R आणि तत्सम शैक्षणिक संस्थांमधून कौशल्य विकासाकरता व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जाईल. वैद्यकीय शिक्षणासाठी पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थी क्षमता वाढवण्याला देखील सरकारनं मान्यता दिली. त्यामुळे एमबीबीएसच्या पाच हजार तेवीस जागा वाढतील तर पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या पाच हजार जागा वाढतील. याखेरीज बिहारमधल्या काही रेल्वे आणि रस्ते प्रकल्पांनाही मान्यता देण्यात आली. राज्यात अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या भागामध्ये नुकसानीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांचे दौरे सुरू झाले आहेत. राज्य शासन संकटकाळात पूरग्रस्तांच्या पाठीशी असून नागरिकांना सर्वतोपरी मदत केली जाणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
आपत्तीच्या काळात आवश्यक तिथे नियम शिथिल करून तातडीनं मदत वितरित करावी, असे निर्देश देखील त्यांनी दिले आहेत. मुख्यमंत्र्यांनी आज सकाळी सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यातील निमगाव आणि सीना दारफळ या गावांना भेट देत पूरपरिस्थितीची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते.
शेतकऱ्यांना तर आम्ही मदत करणारच आहोत, पण त्यासोबत आम्ही ज्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांच्या अन्नधान्याचं नुकसान झालं आहे, अशांना देखील आम्ही मदत करणार आहोत. शासनाने हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे.
पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तसंच घरात पाणी जाऊन नुकसान झालेल्या नागरिकांनाही अधिकचे नियम न लावता शासन मदत करेल, असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी आज लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांनाही भेट दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सोलापूर जिल्ह्यातल्या पूरग्रस्त भागाचा आढावा घेतला. आपदग्रस्तांशी संवाद साधत त्यांनी नुकसान भरपाईसाठी त्वरित कार्यवाही करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील धाराशिव जिल्ह्यात पूरपरिस्थितीची पाहणी केली. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी जालना आणि अहिल्यानगर जिल्ह्यातल्या पूरग्रस्त भागांचा दौरा करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. जालना जिल्ह्यातल्या पंचनाम्यांचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. मंत्री पंकजा मुंडे यांनी आज जालना जिल्ह्यात घनसावंगी इथे तसंच बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या गावांना भेट देऊन त्याची पाहणी केली. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी परभणी जिल्ह्याचा दौरा केला. जलसंधारण आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी मराठवाड्यात धाराशिव, बार्शी इथल्या पूरग्रस्त गावांचा दौरा करून आढावा घेतला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे उद्या मराठवाड्याचा दौरा करणार आहेत. उद्या दुपारी ते बीड तालुक्यातल्या कुर्ला इथे अतिवृ अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. या आपत्कालीन परिस्थितीमध्ये सार्वजनिक आरोग्य विभागानं सज्ज राहून नागरिकांना अखंडित आरोग्य सेवा द्यावी, अशा सूचना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या आहेत. दरम्यान मुसळधार पावसामुळे नद्यांचे प्रवाह वाढले असून राज्यातल्या अनेक जलाशयांमधून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. पैठणच्या जायकवाडी धरणातून अठरा हजार आठशे चौसष्ट दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद या वेगानं पाणी गोदावरी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. नांदेडमध्ये विष्णुरी विष्णुपुरी प्रकल्पातून अडीच लाख क्युसेस विसर्ग गोदावरी पात्रात केला जात आहे. नांदेड शहरातल्या सखल भागामध्ये पाणी शिरलं आहे. गोदावरी काठच्या शंभरहून अधिक कुटुंबांना सुरक्षित अशा स्थळी हलवण्यात आलं आहे. लातूर जिल्ह्याच्या औसा तालुक्यात तेरणा नदीचं पाणी काठच्या उजनी गावामध्ये शिरलं आहे. सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं करमाळा, माढा, मोहोळ, अपर तहसील मंद्रुप, उत्तर सोलापूर या तालुक्यांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. परभणी जिल्ह्यात गोदावरी आणि दुधना या नद्यांना पूर आला असून छत्तीस गावांचा संपर्क तुटला असून पाचशे अठ्ठ्याहत्तर नागरिकांना मदत पथकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलं.
देशातल्या तरुणांना सक्षम बनवण्यासाठी केंद्र सरकारनं अनेक धोरणं आखली आहेत. आजच्या सेवा पर्व या विशेष मालिकेमध्ये जाणून घेऊया कृत्रिम बुद्धिमत्ता या क्षेत्राविषयी.
केंद्र सरकारनं गेल्या वर्षी मार्च महिन्यात इंडिया ए I mission अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण जाहीर केलं. तसंच यासाठी दहा हजार तीनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. कृत्रिम बुद्धिमत्ता विकास आणि स्वीकार यात आघाडीवर असणाऱ्या देशांपैकी भारत एक आहे. भारतातल्या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराबाबत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले,
आज हम देख रहे हैं भारत ए I development और एडॉप्शन में आगे रहने वाले देशों में शामिल है. इसके विस्तार के लिए सरकार ने इंडिया ए I mission को लॉन्च किया है. हम मेक ए I in India इसके विजन पर काम कर रहे हैं और हमारा उद्देश्य है make A I work for India.
संगणकीय क्षमता, स्टार्टअपचा विकास, नवोन्मेष केंद्र तसंच कृत्रिम बुद्धिमत्तेला सुरक्षित आणि विश्वासार्ह वातावरण मिळवून देणं यावर भारताचं ए I mission उभारलेलं आहे. हे धोरण जनकेंद्री असून तंत्रज्ञानाचं लोकशाहीकरण हा याचा गाभा आहे, असं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले. भारतात एक जबाबदार आणि सर्वसमावेशक कृत्रिम बुद्धिमत्ता विकसित करणं आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीससाठी डिजिटल पाया तयार करणं हे इंडिया ए आय या धोरणाचं उद्दिष्ट आहे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. छत्तीसगडमध्ये दंतेवाडा इथे आज एकाहत्तर माओवाद्यांनी सुरक्षा दलांपुढे आत्मसमर्पण केलं. यामध्ये एकवीस महिलांचा समावेश आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सहा जहाल नक्षली अतिरेक्यांनी आज पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासमोर आत्मसमर्पण केलं. कर्नाटकमधले ज्येष्ठ साहित्यिक एस एल भैरप्पा यांचं आज हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. ते चौऱ्याण्णव वर्षांचे होते. भैरप्पा यांचं पार्थिव उद्या मैसूर इथे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. शुक्रवारी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. वस्तू आणि सेवा करांमध्ये केलेल्या सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू झाल्या. या अंतर्गत जीएसटीचा बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचा टप्पा रद्द झाला असून फक्त पाच आणि अठरा टक्के अशा दोन टप्प्यांमध्ये जीएसटी आकारला जात आहे. खाद्यपदार्थांमधल्या जीएसटी दरांविषयी जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
सामान्य माणसाला दिलासा देण्यासाठी खाद्यपदार्थांवरील जीएसटी दर कमी करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. अंजीर, बदाम, खजूर यासारख्या सुक्यामेव्यावरचा जीएसटी बारा टक्क्यांवरून पाच टक्के झाला आहे. मधुमेहांच्या रुग्णांसाठी असलेल्या विशेष खाद्यपदार्थांवरील कर देखील पाच टक्के कमी करण्यात आला आहे. तसंच फळ, भाज्या यांचे दरही कमी होणार आहेत. यामुळे नागरिकांना पौष्टिक खाद्य स्वस्त दरात उपलब्ध होणार असून निरोगी जीवनशैलीसाठी प्रोत्साहन मिळणार आहे. याचा फायदा ग्राहक आणि विक्रेते दोघांनाही होणार आहे. याबाबत ऐकूया एका ग्राहकाची ही प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
मेरा नाम हर्ष है, मैं दिल्ली का रहने वाला हूँ। मैं ये कहना चाहता हूँ, सरकार ने जो जी एस टी कम कर दिया है खाने की चीज़ों पर, उससे हमें बहुत ही फ़ायदा होगा, क्योंकि अब फल और सब्जियाँ कम दाम पर मिलेंगी। मेनली मिडिल क्लास फैमिलीज़ को सब्जियों के रेट कम होने से बहुत फ़ायदा होगा और।
ठळक बातम्या पुन्हा एकदा. सुमारे पंच्याण्णव हजार कोटी रुपयांच्या सहा प्रस्तावांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. वैद्यकीय पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थी क्षमता वाढवायला मान्यता. महाराष्ट्रात अतिवृष्टीग्रस्त भागामध्ये पाहणी करण्यासाठी मंत्र्यांचे दौरे सुरू. आवश्यक तिथे नियम शिथिल करून तातडीनं मदत देण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. मुसळधार पावसामुळे आजही अनेक जलाशयांमधून विसर्ग सुरू. दंतेवाडामध्ये एकाहत्तर माओवाद्यांचं तर गडचिरोलीत एकूण बासष्ट लाख रुपयांचं इनाम असलेल्या सहा जला जहाल माओवाद्यांचं आत्मसमर्पण आणि ज्येष्ठ कन्नड साहित्यिक एस एल भैरप्पा यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.